Amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येत असलेल्या वलगाव-चांदूरबाजार महामार्गावर असलेल्या शेत शिवारात अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली. मृतकाच्या शरीरावर मोठ्या प्रमाणात शस्त्राचे घाव दिसून आले आहेत. मृतकाच्या हातावर नाव गोंदण्यात आलेले असले तरी मात्र देखील पेट्रोल टाकून जाळून पुरावा नष्ट केल्याचे दिसून येत आहे. मृतकाच्या शरीरावर सुद्धा पेट्रोल टाकून संपूर्ण शरीर जाळून टाकण्यात आले आहे. शिराळा शेत शिवारात शेतमजूर काम करण्याकरिता जात असताना मृतदेह आढळून आल्याने घटना उघडकीस आली. याचीच माहिती वलगाव पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. घटनेचे गांभीर्य बघता तात्काळ डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीमला सुद्धा पाचारण करण्यात आले. इकडे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी सुद्धा धाव घेऊन घटनेची संपूर्ण माहिती जाणून घेतली. मृतकाची ओळख अद्यापही पटलेली नाही, तर मारेकरी कोण, कोणत्या कारणाने निर्घृण हत्या केली याचा शोध अद्यापही लागू शकला नाही. याच घटनेच्या तपासात आता वलगाव पोलीस लागले आहेत.
वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिराळा शेतशिवारामध्ये आज सकाळी एक मृतदेह मिळालेला आहे. त्याच्या अंगावर एक दहा बारा जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्या मृतदेहाला अर्धवट जाळलेलं आहे. याबाबत अजून मृतदेहाची ओळख पटली नाही. या शेतामध्ये ज्यावेळी शेतातला मजूर सकाळच्या दैनंदिन कामासाठी आला होता त्यावेळी त्याला त्या रस्त्याच्या थोडंसं आतमध्ये शेतामध्ये ही मृतदेह आढळून आलेला आहे. त्यांनी आणि गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला कळवल्यावरून तात्काळ पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहेत. अजून मृतदेहाची ओळख पटलेली नाही, परंतु वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथक, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे पथक या प्रकरणी अधिक तपास करत आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई अमरावती वलगाव पोलीस ठाण्याच्या माध्यमातून पुढे सुरू आहे.